तर सर्वात प्रथम सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे अक्षय तृतीया आणि हे मॅडम वाढायला आले, खाद्याचा टाईम झाले. चला शेठ, ओ शेठ, आज पळायचं आहे, उठा. घासने आंघोळ घालायची अजून एक दोन तीन तिघासने आंघोळ घालायचे. घेतो गावांना आधी लुटून भराभरा आंघोळ घालतो. भैया शेठ कुठे गेले ते? भैया शेठ, भैया भैया गेला बाहेर बघते कुठं तर. बरं घेतो आवरून भराभरा आता हे सगळं.
हा नाही लागा.
डिस्प्ले
पाणी घे बघ.
तर हा रायबा बरोबर आहे टेस्टर.
पाणी
पाणी तिथं नाही, हे मोकळा जार आहे का तुमचा?
भरून घे. जरा आणलाय.
फक्त घेऊ घेतो बरं. काय चालू पाणी चालू आहे ना?
तिथलं प्याच प्याच आहे चालू आहे.
पाणी घे.
आता प्रॉपर कुठलं म्हणला हो तुम्ही?
आवळी बांबवडे रावाडी.
शाहूवाडी शाहूवाडी बांबोडे.
शाहूवाडी. आम्ही म्हणतो पन्हाळगड साईडचं, मग बरोबर आहे ना? तिथं
पन्हाळा पन्हाळा
पन्हाळ्याच्या पायथ्यालाच.
पायथ्यालाच आहे ना?
पन्हाळा पन्हाळा.
आम्हाला ते नाव आठवण म्हणून त्या पन्हाळगडच्या तिथलंच आहे ते. तिथला हा टेस्टर आहे बघा. तर दादांचं आमचं संभाषण झालेलं, रायबा सत्कार होता तवा.
जरा बरं.
राय टेस्टर तुमचा घरचा आहे काय कर घेतला?
नाही ना, खरेदीच केली पुण्यावरून.
खरेदीच आहे, पुण्यावरून घेतलाय.
होय.
मग घाटात पळत होता काय?
हम्म घाटातच.
होय, घाटात घाटात एक ते तीन कायम.
किती दिवस झाले घेऊन?
एक ते शंभर.
एक डिसेंबर आगमन केलं त्याचं.
एकतीस डिसेंबर म्हणजे रायबागतच आहे म्हणा. राय रायबाचा पण जन्म एकतीस डिसेंबरला झाला.
पार्टीच तिकडं.
कुठला भरायचा आज?
हाच बरोबर पाहिजे त्याला बरं चालते, काय विषय नाही.
बरं.
ह्योच बरं आहे, म्हणजे त्याला बाहेर निघ- निघाय बरं आपलं बरोबर.
होय.
अरे बघा कसा गाडीत भरला, कसा बघतोय बघा की रायबा. रायबा आणि टेस्टर. तर टेस्टर निघाला आता घरी. दादा पावसा पाण्याच्या आधी आपलं हा नाही पाऊस येईल, लक्षण वाटतं पावसाचे. तर रायबा शेटला उतरला आता खाली. रायबा शेटला खाद्य वगैरे ठेवायचं आहे. दादा नाराज नाही नव्ह का? हा काय होय, नाराज नाही नव्ह का? नाराज नाही नव्ह का एवढ्या लांब येऊन? हा
नाराज आम्ही भीत नाही. नाराज काय आपण काय विषय नाही.
हा गाडी पळायला चांगली.
गाडी पाहिले बेसा बेस्ट पाहिले गाडी.
हो बेस पळायला. दोन नंबर
किती अंतर आहे? एवढं अंतराने गाडी झाली नुसती. लय अंतर आहे.
हम्म, दोन नंबरला राहिली.
हा, लय अंतर आहे गाडी आपली. काय विषय नाही.
एवढ्या लांब आणायचा खास आपल्या रायबा शेटसाठी पायरा दिला.
काय काय विषय नाही.
तुमचं मनापासून आभार आहे.
काय विषय
काय रायबा जरा खाली कुतला ना, म्हणजे पाडला द्यायचो बायला तरी
नाही. आला घुमत नाही भैया.
हां,
घुमत आला, निघत आला.
का रायबा आला जा.
रायबा आलाय चांगला. हा, रायबा चांगला आलाय, त्यात काही विषय नाही.
लय भारी आलो बघ.
काय वाटतंय रायबाचं म्हणजे <laughs> काय वाटतंय रायबा शेट पुढं काय वाटतंय आता?
काय विषय नाही, काय विषय नाही.
आदतच द्या सोडून, दुसऱ्यात काय वाटतंय?
फायनल फक्त फेरा ठेवा काय
वाटतंय ना कायम
फेरा तेवढा हलक्यात फेरा झाला
मैदानपेक्षा हलक्यात.
असं बघायचं.
हा हे हे हत्यार म्हणून म्हणून तर काय सांगतो तुम्हाला मी, तिथं हे होतं का सत्कार तेव्हा बघितलं बघितलं म्हटलं आयला रायबाला ह्यो आपला टेस्टर मिळाला पाहिजे.
लांब लचक.
मला त्या दिवशी फेरा टाकायचा होता, ते जरा ह्यो शांत होता त्या दिवशी.
हा
माझ्या भारीच नाही.
असा विषय.
मग रायबा शेटला असलीच पाहिजे टेस्टर सारखी, म्हणजे आपली वड पण निघल, शानी बैल पाहिजे.
असा बैल टाकला का नाही दोन आठ नुसतं फेरं पडून पुन्हा आपल्या.
होय
कस त्याला एक
हो, हे पैसे नाही हा, फक्त बैला खायली उडी, त्यामुळे वासरा कळेना झाली.
बैलाच फेरा पाहिजे बैला. हा गोड्याची उडी कशी घोडा लागा जातो तेवढा बैला तळा होतच नाही तरी आमचे जास्त स्वस्त जास्त समजून घेऊ.
वळाला चालत चालत सोडायला लागायला तर काढायला दिला अंडे जशी फाटी मोडल्या का
हा किती पाहिजे होती का? ते आहे की चांगली
रायबाची आई आली. काय तुमच्या गावात रायबा नाही पळाला?
नाही
नाही
चालायचं.
यांच्या गाव.
दोन गाड्या बरोबर म्हणजे चांगली पाहिली की आपली पण गाडी.
होय
कोणतरी जिंकणार, कोणतर मागे राहणार, कोण पुढे जाणार, एवढं काय.
ह्यो टेस्टर, ही मालक, ही ही सगळी मालकच आहेत.
बघितलं. ठीक आहे, नमस्कार दादा. हम्म.
ह्यांच्यामुळे आपल्या रायबा शेटची वड निघाली आहेत चांगली.
निघायला कळते तर आपला रायबा कुठं आहे.
होय दादा, भविष्यात अजून एक करू मैदान जरा रायबा थोडासा रायबा.
तिकडे कोणी काय सांगितलं
हा हा जरा अजून त्याला जरा ट्रेन करतो
ह्याला फेरा ठेवा काय
आला का नाही एखाद्या मैदानाला फेरा टाकू इथे.
फेऱ्यात नका. हा
आपल्याला फेरा त्याचा मोकळा
चाल.
एखाद्या नाटुली देखतो आधी ओपनचं पडत
आपलं जाईल
म्हणजे दादा कुठून आले
आदतला पुढे.
अजून नाही
पन्हाळगडच्या पायथ्याशी एवढ्या लांब आली.
आणि सकाळी किती लवकर आले.
होय हे
मागा
हा
टेस्टर बार काही
टेस्ट तिकडं बाय कसं बघतो, इकडं इकडं इकडं
चिकन आहे का नाही? हा मस्ती लय मस्ती करतोय.
होय ना.
होय काय पण बोलू म्हणजे रायबा पळालाच नाही तुझ्या गावात,
हा न पळू दे. अहो आजूला गेला लाड लाडा तिथे आजूला गेलता म्हणून लाडात आला होता.
गेलो.
अहो पळला की चांगला दोन नंबरला.
चांगला पळाला.
मग हाय तर समाधान आपण काय मालकाने.
आणि अनेक फार सांगायचा राहिला भैया, सांगे का आपण फॅमिलीवर सगळे शेअर करतो. मैदानात काय केलं खाली सुट्टीला आपण
हा
दाखवते की जर
हा
तर मैदानात गेलो आम्ही आणि आपल्या नथ नथ असतात ना, नथ बैलासून टाकते ती नथीच आपल्या राहत नाही तिथं शेड, नथीच गायब होते.
हम्म माहिती आहे की. हम्म
इथं नथ थोडाकडे गावली नाही, म्हटलं मैदानात घ्यायची. मैदानात गेलं तिथं नथ वगैरे काय नव्हती ग.
हम्म
मग आता म्हटलं काय करायचं काय करायचं, नथ कोण देत नाही, म्हणजे आपल्या प्रत्येक बैलाला लागते ग.
हा हा
आता ह्या बैलाची म्हणजे टाप सोडायची, ही टाप एवढी जाड, आणि ती काय म्हणली ती टेस्टर वळवून जाऊ सुट्टी करायची तेव्हा ती टाप काढायला लागतं.
तवा सोडायचे.
मग हे विषय आहे. मग काय झाला फार तुला सांगतो, हे आहे का नाही
हा
ही पॅन्टची नाडी हे झाला फार काय करायचं, नतच गावाला नतच गावाला. आणि रायबा तरी असं बाहेर बाहेर पडत होता माहिती आहे का, आज जरा पळताना दिसतोय बघ असं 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 बाहेर, कारण नतच नव्हती.
हम्म.
मग आता काय करायचं काय भैया मला नाडी, मला तर चेष्टन म्हणतोय कोण कोणा नाडी आहे का, म्हणलं मी लावलेला हात, परत हसायला लागलो ते सगळे मी थांबलो, नाडी कशाला का द्यायला.
हं.
परत काय म्हणलं अरे भैया काय मिळते का नाही नथ, नाही म्हटलं मी काय करायचं मग आता, सोडली गाठ नाडी ओढली नोगी नाडी दिली पॅन्टची रायबाला पळायला. त्यामुळे जरा रायबा जरा असं बाहेर पडून जरा पळत होता.
अहो मग तिथे श्रवणला सांगितलं असतं, साम- गावात मिळते की.
गावात मी गाडी खाली वाळली आली. हां मग
वळल्यावर मग लक्षात आलं काय?
नाही नाही अं, ते टाप घालायचं ठरलं होतं, पण ती म्हणली ती खाली गेल्यावर बैल जेव्हा वळवून आणून तेव्हा हे करायचं.
हा, नाहीतर तिथं मिळते की दुकानात नाही.
ते टाप बैल वाळल्यावर ते सुट्टी करताना टाप काढायची. आता वर ते सुट्टी करताना लगेच टाप काढून बांधायची कवा नथला, तोपर्यंत काय पर्याय म्हणून म्हटलं नाडी दिली.
हो.
नाही, गाडी आपली जास्त वळवळ करत होती बरं का, बघितलं मी.
त्यात बैलानं काय केलं, आपल्या रायबा शेटचं जरा हातबुत केलं नाही, म्हणजे रायबा त्यात जरा वांग टाकला रायबानं, म्हणजे बैल लई हे व्हायचं ॲग्रेसिव्ह व्हायचं,
बरोबर आहे.
हा, अग्रेसिव्ह.
त्यामुळे आणि चांगला बैल आहे, एवढ्या लांब आले आपल्यासाठी. त्या पण त्यांचं मनापासून आभार आहे, मागाशी आभार व्यक्त केलं त्यांचं.
होय, जाताना.
आणि ड्रायव्हरला पण विचारलं आपण, ड्रायव्हर होता औंधीचा दादा, आता
ड्रायव्हर कुठलं होतं?
हे सौरभ.
सौरभ.
हम्म.
भविष्यात आपण बोललोय एक वस्तू घ्यायची आहे तेव्हा त्या साहेबांनी आपण बुकिंग करून ठेवलंय आधी, बोललोय
हम्म.
होय होय.
नव्हता त्याला. त्याला म्हटलं बाबा काय असेल ती बघा येईल देणं घेणं, खरं ड्रायव्हरवर सगळा खेळ असतो
मिळत नाही वेळ झाला,
हा हा.
ड्रायव्हर मिळत नाही ते. आणि या
पण ते पोरगं चांगलं आहे आपलं, बसतं येऊन.
आणि काय म्हणलं मग ते आज पळल्या गाडी?
ते म्हटलं ते रायबा जसा सेक ह्याच्यावर पळाला बिनजोडला तसा पळाला नाही.
नाही,
आज तसा पळाला.
हां
नाहीतर किती केवढ्यात गाडी राहिली आपली, केवढ्यात.
तसा पळाला असता तर गाडी राहिली असती, तसं
हो.
आय खरं सांगू का, अजून एक आपण आता पळवला खरं, पण किती झालं दोन दिवस आजारी आप- आधी आपला रायबा आजारी
त्याचं म्हणजे त्या ड्रायव्हरचं म्हणणं.
बरोबर आराम
होता, त्याचं कुठं तरी थोडं तरी असतं हो.
तरी मी म्हणत होतो नको मैदान करायला, रायबाची आईच म्हणायला लागली हो थांबू नका.
अ, ग बसा, तुम्हाला फोन आला नाही ती.
होय
माझं तसं काय नव्हतं एवढं की, पण असू दे, आता नकोच लवकर
आता आता कधी पळवायचं,
आता नाही.
घेऊ दे, फुल विश्रांती घेऊ दे आता त्याला.
आता पंधरा दिवस गॅप देऊया, व्यायाम वगैरे देऊ,
एवढा उन्हाळा आहे कडक की बास.
हो
चांगला पायरा करू, पुढल्या वेळेस प्रयत्न करू शंभर टक्के गट पास करायला.
हो.
होय असू दे, प्रत्येक मैदान टॉपचंच म्हणायचं आहे ना, कसं का ना.
हा.
आज सगळे नंदी म्हणतो का नाही आपण, हलकं मैदान आहे बारकं मैदान आहे, तसं काय नसते, त्यात पण चांगली नंदी येते,
हा,
तर का त्यात पण पळायला लागतं.
टॉपचं नंदी येते. आज गाड्या कमी होत्या तर सगळे नंदी टॉपचं होतं आज.
हो, चांगलं.
मग तीच सांगते मी तुम्हाला, असं नाही की प्रत्येक आपण आणि कुठलं हलकं मैदान म्हणायचंच नाही, टॉपचंच मैदान, कारण अं, आपल्यासाठी टॉपचंच आहे.
होय होय होय.
आपण कुठं टॉप लेवलला आहे अजून, आपण अजून लई खाली आहे, आपलं आपल्याला माहीत असलं पाहिजे.
नाही.
आपला रायबा अजून शिकतोय आपण. गटपास काय तुम्ही तेव्हा गेलतासा बिनजोडला कशाच्या आहे ना पब्लिकचं कडं आपलं भ्यामोड आहे, गुलाल घेऊन आला असं असंच आहे. ज्यावेळेस अपेक्षा ठेवून जाऊ त्यावेळेस काही होत नाही, पण ज्यावेळेस असंच जाऊ अपेक्षा काय शून्य, त्यावेळेस शंभर टक्के काय ना काही तर होणार.
हो हो.
हा, लई नाही लोड घ्यायचा, असू दे, काय येणार दिवस जाणार
होय.
नाही लोड घेतलेला नाही, त्यात
दिवस.
नाही. होय.
नशीब दोन नंबर.
राहिला <laughs>
दोन नंबर उतरला बाद झाला.
बाद झालं. होय, चांगलं पळालंय की पिल्लू.
तुला
जरासं ताप नसता नाही त्याला.
हा
तापाचा पण विषय आणि ते असं पडलेला ते व्हिडिओ मी शेअर करतो. आता व्हिडिओ कसा शेअर करणार, मोठा व्हिडिओ आधी सोडणार, मग बारका व्हिडिओ नंतर सोडणार.
हा
आपली फॅमिली म्हणते तुम्ही काय अपडेट देत नाही, देतो अपडेट आधी मोठा सोडतो परत बारका सोडतो, कारण की मोठा व्हिडिओ हे केलं का नाही कधी कधी येतो येलो डॉलर,
हा
होय.
ग्रीन डॉलर येतो परत आणि येलो डॉलर येतो, त्यामुळं मग लय पश्चाताप होतो त्या परत वाटतं बारका व्हिडिओ शिकून सोडला असतं बरं झालं असतं.
हा
कारण ते येलो डॉलरनं सारखं सारखं येऊन आपले युट्यूब चॅनल म्हणजे जे चॅनल आहे त्याच्यावर पण काहीतरी ॲक्शन येऊ शकते.
कारण आणि आता कसं व्हायला लागलंय माहितीये का, कारण ही नको रिस्क घ्यायला नको ह्या चॅनलला काय झालं तर.
होय
असं तसं आता आपण एक लाखाच्या पाक उंबरट्यावर उभा आहे.
होय.
आणि हो
येऊन दे एक लाख आणि मग काढा विषय.
हो तेच की सांगितलं आता युट्यूब फॅमिलीला.
आणि एक सांगायचं राहिलं, एक नंदी आपल्याला पसंत पडलाय त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगूया, म्हणजे आता तयात मयात आहे तर पसंत पडलाय.
हम्म पण होय हो, अशा भरपूर कमेंट आल्यात की तुम्ही आता गडबड करू नका, सीझन संपत आलाय.
हा मग भाई किती वर्षीचं म्हणजे संपत आला मान्य आहे, तर आपण नंदी घ्यायचा आपल्याला कायमचा स्वरूप.
हो की कायमचाच, पण म्हणणं आहे की एवढा सीझन जाऊ दे आणि मग तुम्ही नंदी घ्या.
तर ह्यो नंदी आपण पसंत पडला, ह्यो चौसा आहे नुसता आत्ता झालाय असा, म्हणजे सहा दाती कडे दाती असं नाही कवळा आहे.
नाही नाही.
मग तो अफाट किंमत सांगितली त्यांनी, तर पसंत पडलाय, तो विषय चालू आहे.
हम्म
आता मग फोनवर आम्ही बोलत होतो, बघा जर झालं फायनल.
हो.
आता हे जर आधी जर आम्हाला सात आठ दिवस
आता अपाट किंमत असं म्हणजे आधान तरी सांगू नका, तरी आसपास सांगा. होय ना?
तसं नसते सांगायचं,
असं नको सांगायचं किंमत.
हा
तसं नसते का सांगायचं, फायनल जावा ती सात आठ दिवस जर आपल्याला हे नंदी माहीत असता तर आपण कोरेगाव शंभर टक्के पायरा कुठला तरी करून पळवला असतं, पायरा आपण केला असता आणि एक नंदी पळवला असता.
हो हो हो.
आणि आज
पण हा नंदी मग आता तुम्ही म्हणताय ती कोरेगावला पळणारच असेल की,
ते विचारले त्यासनी सांगतो म्हणले, आणि तो नंदी असा आहे की त्यानं म्हणजे सांगितलं कुठल्या कुठल्या गाड्या मारलेल्या, काय काय केलं, सगळ्या जे चांगल्या चांगल्या गाड्या मारलेल्या.
सांगतो म्हणजे पाहणार आहे का नाही. चांगल्या बैलांच्या गाड्या मग
मग कोरेगावला का पळणार नाही? झालं उद्याचाच दिवस शिल्लक आहे.
पळणार आहे का नाही ते काय विचारलेलं नाही का अजून, पळणार आहे का
ते माहित नाही हो
विचार नाही सा तुम्ही.
नाही. हा
विचारतो म्हणजे ते सांगतो.
कोरेगाव आपल्यापासून किती लांब आहे?
सत्तर आहे,
जवळ आहे साठ साठ पन्नास साठ साठ सत्तर किलोमीटर.
सत्तर आहे, सत्तर मी बघितलं,
सत्तर.
हा
सत्तर ऐंशी आहे
मग जवळ आहे की आपल्याला.
हो.
मग जर नंदी पळणार असला तर जाऊन बघून तर यायचं ना.
जवळ आहे. मग मग जायचं आपण,
त्या ते पाहणार असल्या जायचं.
हा त्या नंदीला सोडायचाच नाही.
पळणार असलं की बघायला जाणार आहे.
होय
<laughs>
आणि सगळं बोलणं झालं त्यांच्यावर, म्हणजे जे मध्यस्थी त्यांच्यावर झाले बोलणं,
हा
हा होय.
की कसं कसं काय काय करायचं आहे स्टॅम्पचं वगैरे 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 सगळं.
हा
जर आपल्या कसं करायचं भैया स्टॅम्पचं वगैरे म्हणजे ते कसं ठरलंय असं तसं तसं असं ठरलंय
हा
हा तुम्ही ठेवा आता सस्पेन्स. <laughs>
तसं बघा, म्हणजे झालंय बऱ्यापैकी, म्हणजे डन झालेलं नाही, तळ्यात मळ्याचा विषय, फक्त पसंत पडला नंदी आपल्याला.
हा आता पुढचा व्यवहार कधी होईल तेव्हा.
होईल, झाला विषय. बरं जाऊ दे, अजून त्याचं भरपूर उतरायचंय सात पाणी.
आणि
होय होय.
आणि हो खरंच आपली सबस्क्रायबर फॅमिली एवढी चांगली एवढी चांगली आहे. खरं त्यांचं मनापासून आभार पुन्हा एकदा व्यक्त करतो. आज कम्युनिटी पोस्टला कमेंट, व्हिडिओला कमेंट, काय काय दादांचा फोन आलं, मला वाटतं चार पाच दादांचा फोन आला, दादा लाईव्ह तरी जावा तिथंच गेलो मी माझ्या म्हटलं लाईव्हमध्ये
हम्म. हो
आणि कमेंट पण भरपूर आलेत, रायबा छान पळाला, छान पळाला, छान पळाला. कोणच काय असं बोल,
म्हणजे काय झालं मध्यंतरी आपलं पण चुकलं, आपण अपडेटच देत नव्हतो.
होय
मग काय काय सबस्क्रायबर नाराज झालेले, म्हणजे तुम्ही अपडेट द्यायचं पहिल्यासारखं बंद केलंय,
कारण अं, ते
होय बरोबर.
म्हणजे सांगत नाही कुठल्या गटात. खरं ते लाय नव्हतंच तर सांगायचं कसं.
एकदम म्हणजे भैयासनी माहिती आहे भैया विषय काय होता, किती जण होता तुम्ही?
आता कापूस खेळ मध्ये लाईव्ह नव्हतं.
होय
होय, आम्ही दोघं तिघच. आज आज पण तेवढीच होतो.
आज पण मी पाहिजे
हो, मग तेच की, मग किती जण असायचं असा?
आज दोघंच गेलो.
दोघं दोघं काय व्हिडिओ करणार, काय अपडेट देणार, काय
काय करा झालाय
व्हिडिओ व्हिडिओ करायचं पण काय नाही गे, येईल तिथं कोणतं सबस्क्रायबर येते ती ते व्हिडिओ तिथं करते ती.
धरणार? हा,
म्हणजे तिथं आता बॅनरवर काय लिहिते ते लाय पी थ्री लाय, परत श्री गणेश लाय, आणि कुठलं लाय असते ग, शरीर अड्डा,
शेतात अड्डा हे असं असते एस टी सी
ते एस टी सी ती लाय असते. एस टी सी आपल्याकडे लयच नसते तिथं.
नसते जाम
पी थ्री, श्री गणेश आणि
पी थ्री लाईव्हवाली कुठले आहेत माहित
Sharyat
शरीर अड्डा.
आहे का?
हां ते
माझ्या आजोळची. होय होय, माझा आजोळ आहे एरवळे यादव, आणि आमच्या मामांच्या भावकीतलीच आहेत, आमचे मामा पण यादवच आहेत.
येरावळे. हां
म्हणजे ते बॅनरवर टाकते ती असं असं नाही, आणि तिथं गेल्यानंतर टेक्निकल काय प्रॉब्लेम येतो वगैरे वगैरे, मग ते लाय दाखवतच नाही.
हम्म.
मग आता कसं करायचं, मग व्हिडिओ फोन करायचं, मग सांगायचं तर मग सांगून सबस्क्रायबर आपलं बघणार कुठं, लायच नाही
हो
होय, तीच विषय ना, आपलं अशी फॅमिली आहे की पुणे मुंबई इकडे तिकडे, त्यामुळं काय आता.
महत्वाचं. आणि ती नाडी तेवढी आता ते आमच्या पॅन्टला घालून
होय. <laughs>
होय
मग ते एक डझनभर आणून ठेवली आहे.
नाही, तुम्ही आता सरळ इथं लॉक करा आणि लवकरात लवकर इथं सीसीटीव्ही पाहिजे आता बसला.
डझनभर कशाला पाहिजे दारू. तरी माझ्या ते कोणी काय नेलं तर मी सांगतो आनंद बाबा.
नाही तर खरंच सीसीटीव्ही बसूया. आतीच व्हायला लागलं काय, नती जाते त्या, स्प्रे जाते ती, मेका जाते त्या, हे
हां नाही नाही
खूप खूप आभार आहे.
किरक.
आणि हो, उद्या ब्रह्मा निघालाय, आता लागले शिर जरा.
आणि ब बाबऱ्या
बाबऱ्याचा विषय काय झालाय, ब्रह्माला पायरा चांगला झालाय.
हां झालं.
झाला.
होय, म्हणजे आजच्या मैदानात जाताना बायाला फोन आला, म्हणजे ते असा असा एक नंदी आहे, सलग तीन मैदान राहिला ना गुलाला, पाच सात मैदानात गुलाला तर राहिला आहे,
हो नाही पाच सात मैदान लागेल.
हां.
दुसरा बैल आहे तो ब्रह्मावर गाद्या.
हम्म.
मग चालतंय म्हणलं, मग ब्रह्मान तो बैल घालायचा आहे कुठला आहे पलूस
मग तो कोणत्या गावचा आहे काय?
पलूस हो पलूस
मग
पलूस
करतो
पलूसमधनं येणार ती कुठं?
ती माहीत नाही.
बनवडीत.
हो
ते तिकडे येणार डायरेक्ट त्यांचं ते, आपण आपलं आपण जायचं आहे, आपल्यावर अनेक नंदी आहे गावातलाच
हम्म. हम्म.
हो
ते. आणि बाबऱ्याला मंचेला, बाबऱ्या किती तारखेला बाबा? चार चार का कुठं मला चार तारखेला, चार तारखेला बाबऱ्या पळेल खेळात,
चार तारखेला जा. हो तिथे खेळा पाहिजे. हो म्हणजे फिक्स नाही, पायरा चांगला झाला तर पळू.
फिक्स नाही,
पायरा होईल चांगला त्याचा, नाही झालं तर मग आहे ब्रह्मा आहेच मग आपलं.
हम्म.
नको, पळत नाही ना घरची गाडी.
पण आदत बैला मैदान आहे हो.
आदत बैल आहे,
हो खेळा.
आदत बैलाला बघितला का बघितला पाहिजे पायरा,
हो
आणि आता तुम्हाला दोघांनी पण सांगते, आता जरा रायबाला प्रॉपर विश्रांती घेऊ दे बास,
नाही नाही विश्रांती म्हणजे असं नाही, पळवाय नाही मैदानाला काढायला.
विश्रांती पाहिजेच. असं नाही मैदान नाही आता
फेरा वगैरे आणि बास व्यायाम.
हो
असं लई दगदग होते हो त्याची, बारकाय अजून.
होय होय भ्या खाईल भ्या खातेच ती.
या का त्या बैलांना जरा हातबुद केलं बाबानं वाजत टाकला बा.
मग अंगात दाखवत होतं.
होय
कसाय बघत होता.
रायबा
होय.
दांडू बदला तर आणि तसा झेंडा बदला.
म्हणजे असं मी लय दमवायला लागलास, बस आता मी पळतच नाही.
त्या व्हिडिओ शेअर करणार आहे मी तुम्हाला.
हा,
ते झाले तर दिसते कॅमेरा सर असा दांडू पाडलेला तो वर जाण तरी बाया ओरडत होता, थांबा थांबा थांबा, वासरू पडले पडले पडले, तोवर झेंडा पाडला.
होय.
त्यातनं सगळं झालं, लागलं सोडायला.
म्हणजे पळायला असं काय नाही, म्हणजे पळतंय एका रेषेत,
हं.
महत्वाचं त्याला कळाले आता,
बाहेर कळ
हा.
हा पडला की हा पडला की
वडलं नाही ती महत्वाचं.
नाही.
पळायचं, हे कळालं त्याला महत्वाचं, उडी कळाली.
आणि महत्वाचं खायनं कमी पडतंय पण पुढं लय पडतंय.
हा पुढे ते हे करते म्हणजे त्याला कळ पुढे निम्यात गेल्यावर कळते पळायचं आपल्याला.
हा.
ते अजून ह्याच्यात वाटते अल्लडगत
अल्लड आहे हो.
हा तेच.
वाटते अजून.
नाही खरंच ही दादा एवढ्या लांब आलं, चांगला पळाली आपली गाडी असू दे. अजून रायबाला भरपूर प्रकारचं नंदी येणार, कोण त्रास देणार, कोण शांत असणार, काही सगळी शेवटी एकाच प्रत्येका स्वभाव सारखा नाही.
होय.
आणि आणि बाह्याशीर काय म्हणते ती माझ्यापेक्षा जास्त अनुभव बाह्याला आहे,
होय, बरोबर.
हा
तरी माझ्या सानिध्यात आल्यापासून आणि त्याला जास्त अनुभव आला.
<laughs>
होय.
<laughs> भैया
भैया तुम्हाला अनुभव होताच, पण ह्यांचा जास्त अनुभव तुम्हाला भेटल्यामुळे तुमच्या ज्ञानात भर पडली.
होय, भर पडली.
भर पडल्या. म्हणून
अभ्यासमध्ये तास लावला आहे.
<laughs>
म्हणून मी भैयाला काय म्हटलं, रायबा आपला आत्ता नाही पळणार, दुसऱ्यात पळणार.
असं भैया म्हणली ती असं नाही.
भैया म्हणला हे हे कुठली जात आहे,
कोसा खिल्लार
केला नाही हो.
ही जात जास्ती आहे, ही आदतमध्ये लय पळत नाही.
कोसा केला. हा.
नाही
हे खरं रूप यांचं दुसऱ्यात चौथ्यात म्हणजे दुसऱ्यातच जात लाव.
हा, रथात आला पाहिजे, राग आला पाहिजे त्याला असं दात लावून.
हा
हा. अजून ते अल्लडपणा करतो.
अशा तऱ्हेनं अल्लड असू दे हो,
लाडा लाडाचं पाखरू म्हणतील का सेम ते लाडाच लाडाच खेळायचं नुसता
हं.
असू दे.
लाड.
लाड असून शिस्त किती आहे त्याला, एवढी शिस्त लावून लागत नाही भैया.
होय.
त्याला काय शिस्त लावायला नेले, कुठे नेले?
हम्म.
ती लहानपणापासून सोडलं की चाकोरी धरून पळतंय, मोकळं जरी सोडलं तरी.
होय.
आज एका प्रॉब्लेम जरा हे ह्याच्यामुळं त्याला ताणच पडला नाही रे, तरी बोलणार काय आहे मध्ये.
लांबले असेल, लांबले असेल असं पण.
हा लांब हे काय लांब ते ह्याचं असते हे नाही.
लांबतंय, स्ट्रेचेबल आहे ना
हा.
जरा ताण पडला असता नाही आत पडून पळाला असता की म्हणजे ह्याच्यावर.
काही.
जाऊ दे, नेक्स्ट टाइम. चला.